प्रेम सावंत, नमस्कार दादा, गुड इव्हनिंग. शिवप्रकाश दादा, तुम्हाला पण गुड इव्हनिंग. कमेंट असतात तुमच्या दादा, शिवप्रकाश दादा, त्यामुळे धन्यवाद, खरंच मनापासून धन्यवाद. आता ही बॅक कॅमेऱ्यात आहे, हा आमचा ओपन गोठा आहे. सकाळी मी घेतली होती फेस टू फेस लाईव्ह, पण भरपूर मेसेज पण पेंडिंग राहिले, कारण का जास्त उशीर नसते लाईव्ह. तर हा काय ऑल सिरीज शॉर्ट. नमस्कार दादा, स्वागत आहे Shwetajeet लाईव्हमध्ये. झालं का तुमचं सर्वांचं चहा पाणी? वातावरण सर्व झालंय ढगाळ बघा, पाऊस येणार आहे 100%.
हे सर्व ह्याची शेती आहे आमची, हत्ती गवत आहे, हत्ती गवत. म्हणजे ढोरांना जो चारा हे देतात ना खायचा. राजू दादा, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. झालं का चहा पाणी? दिसत नाही तिकडं. दिसत असेल, रोज काय नाही काय असतं. गेस्ट हाऊस आहे. काल पण काहीतरी होतं. रोज काय नाही काय असतं जेवणाचं बेत. आज पण काहीतरी आहे बेत बहुतेक. जेवण चालू आहे तिकडं. गाई आमच्या आहेत 12 आहेत, 12 एकूण, छोटी मोठी धरून 12 12 आहेत. राजू दादा hi, like done. Like done करा ज्यांना आपले लाईव्ह आवडतात त्यांनी. कारण का कसं आहे, काय काय करतात मेसेज की बघा माणसं पण असतात लाईव्हला. आता गाई पण यायला लागल्यात, मग त्यांना कोण बघायचं, मग त्यांना पण घेते मी लाईव्हला, आपल्या आधीमध्ये घेत असते. तर नक्की लाईक करा. राजू दादा, सर्वांना मनापासून नमस्कार. हो झाला तरी आजचे शॉर्ट व्हिडिओ छान. तर नाही, टायमिंग नाही भेटला आहे, त्यात नेट बॅलन्स पण संपलं आहे, त्यामुळे काही व्हिडिओ वगैरे आज नाही. शॉर्ट व्हिडिओ सकाळीच तेवढ्या फक्त दोन केल्यात, आता उद्याच डायरेक्ट, आज नाही. सागर दादा, कुठली मॅडम? आम्ही सांगली इस्लामपूर, सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता सागर दादा? पाऊस आहे का तुमच्याकडे सांगा नक्की. हा आमचा ओपन गोटा बघा, जे नवीन आहेत. रोज आपण माणसं बघतो लाईव्हला, <laughs> गाई पण बघा. झालं का सर्वांचं तुमचं चहा पाणी? कालवण, कालवण. ओके ओके, पाऊस नाही का? आमच्याकडे वातावरण झालंय ढगाळ, होऊ शकतं. झालंय वातावरण, येणारच आहे पाऊस. असं वातावरण झालंयच. झालंय आमची झोप, आम्ही झोप करून उठलो, झोप झाली आमची. येतात आधीमध्ये लाईव्हला. कुठून बोलता सागर दादा?
सुशील दादा हाय, नमस्कार. झालं का चहा पाणी वगैरे? योगेश दादा हाय. सर्वांना गुड इव्हनिंग. अजून झाले नाही पण गुड इव्हनिंग सर्वांना, गुड इव्हनिंग. कारण का वातावरणच तसं झालंय. रुद्र आहे, खेळायला लागलाय तो पण गाडीने. हा योगेश दादा हाय. सागर दादा नाशिक. ओके, नाशिकमधून बोलता का? नाशिकला तुमच्या इकडं भरपूर हे आहेत. त्र्यंबकेश्वर पण तिकडंच आहे ना? नाशिक, त्र्यंबकेश्वर, शिर्डी. आम्ही आलो होतो एकदा. कुठलं पिल्लू हे का? हे ही स्वामी आहे, स्वामी आमचा घरचा साज. आणि तिकडे त्याची मम्मी आहे. घरचा स्वाज हे साज, घरचा साज हाय काय? तिकडे एक बसलाय आमचा घरचा साज आणि एक कोंबडी आहे. शर्यतीची बैल आहेत दादा आमची. राजू दादा श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. राजू दादा, आज काहीतरी बेत आहे गेस्ट हाऊसला. इथून सर्व दिसतं तिकडे काय बनवतात काय ते. परवा दिवशी का काल काहीतरी होतं, आज पण काहीतरी आहे बहुतेक. पावसाचं तर वातावरण आहे. हो हो, बघितली शिर्डी. झाले असतील 6 वर्ष, आता 7-8 वर्ष झाले असतील, पण आली होती मी शिर्डी, त्र्यंबकेश्वर. नाशिकमध्येच आहे ना? नाशिकमधल्या आमच्या सिस्टर होत्या, त्यांचं गाव नाशिक होतं. शान है ना? काय छान आहे ना? हां, छान आहे, छान आहे, मस्त आहे. आम्हाला दर्शन भेटला नाही, कारण का आम्हाला बाकीची पण तीर्थ करायची होती आणि गर्दी लाईन भरपूर होती आणि आम्ही उशिरा पोचलेलो, त्यामुळे मुखदर्शन फक्त घेतलं आहे आम्ही शिर्डीला.
स्वामी निवांत बसलाय. चला तर बाय, घ्या काळजी. मस्त वाटलं तेवढीच आपली लाईव्ह. बॅक कॅमेऱ्यात जास्त नसते, पण वातावरण झालंय ना, ते दाखवण्यासाठी लाईव्ह घेतली. ढगाळ वातावरण मस्त झालं. आणि जमलं तर संध्याकाळची लाईव्ह असेल, नाही तर नसेल. नाही नाही, बाकी आम्ही कुठे फिरलो नाही, फक्त दोनच ठिकाण बघितले शिर्डीमधले. तर चला बाय सर्वांना, बाय, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. रोज माणसांना बघता, आज आमच्या गाई वगैरे बघा, आम्हाला बघता.